प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अमृत भारत स्टेशन योजनेअंतर्गत देशभरातील 103 स्थानकांचे उद्घाटन करण्यात आले. मात्र बडनेरा रेल्वे स्थानकावर उद्घाटनाच्या आधीच या विकास कामातील निकृष्ट दर्जा आणि भ्रष्टाचार उघड झाला. स्थानकावर नव्याने उभारण्यात आलेल्या तिकीट घराच्या मुख्य प्रवेशद्वारासमोरील शेड कोसळले आहे. त्यामुळे कामे सुरू असताना नव्याने बांधण्यात आलेल्या तिकीट आरक्षण कक्षाच्या छताचे पीओपी उद्घाटनाआधीच कोसळल्याने खळबळ उडाली आहे. अवघ्या 25 दिवसापूर्वी लावण्यात आलेली पीओपी रिमझिम पावसाच्या पाण्यापुढे टिकू शकली नाही. अमृत महोत्सव 2 योजनेअंतर्गत बडनेरा स्टेशनवर प्रवाशांसाठी अद्ययावत तिकीट आरक्षण कक्ष उभारण्यात येत आहे. हे काम अद्याप पूर्ण झाले नसतानाच छताचा भाग कोसळल्याने दर्जेदार कामावर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. उद्घाटन झाले असते आणि तेव्हा ही दुर्घटना घडली असती तर प्रवाशांच्या जीवाला धोका निर्माण झाला असता. या प्रकारामुळे रेल्वे प्रशासन आणि संबंधित ठेकेदाराच्या हलगर्जी कारभारावर नागरिक संतप्त आहे. ज्यांना प्रवाशांच्या सुरक्षेचे भान नाही, ते विकासाच्या नावाखाली निधीचा वापर कसा करतात, असा सवाल प्रवासी करत आहेत. कक्षासारख्या महत्त्वाच्या सुविधेच्या बांधकामात घोटाळा झाल्याचा संशय व्यक्त होत आहे.